नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, तब्येत बरी नाहीये पण तरीही जमेल तसे व्हिडिओ मी करायचा प्रयत्न करतोय. अशक्तपणा आणि ताप वगैरे आहे, पण ठीक आहे, जेवढं जमेल तेवढं करायचं, एवढं आपल्या हाती असतं. मित्रांनो, आज मी एका नव्या नाटकाबद्दल तुम्हाला बोलणार आहे. नवं नाटक आहे आणि तुम्हाला माहिती आहे की आपल्याकडे एखादा सिनेमा चालला की मग त्या कथानकाच्या आधारावर, त्या पटकथेच्या आधारावर आणखीन आणखीन सिनेमा काढले जातात. काय तो धूम 1, धूम 2, धूम 4, गोलमाल 1, गोलमाल 2 वगैरे वगैरे वगैरे. तसं नाटकं पण असतात. एक नाटक यशस्वी झालं की तोच लेखक, तोच दिग्दर्शक घेऊन आणखीन पुढले पुढले नवनवे नाट्यप्रयोग चालू असतात. आणि महाराष्ट्राच्या किंवा देशाच्या राजकारणात असे प्रयोग होतच असतात. तुम्हाला आठवतं ना, राहुल गांधी यांनी कन्याकुमारी ते काश्मीर अशी एक पदयात्रा काढली होती, मला वाटते 1.5-2 वर्षापूर्वी. आणि त्याला इतकी वारेमाप प्रसिद्धी माध्यमांकडून देण्यात आली की तो आपला प्रयोग, नाट्यप्रयोग यशस्वी झाला म्हणून मग लोकसभा निवडणुकीच्या आधी राहुल गांधी यांनी मणिपूर ते मुंबई असा एक नवा नाट्यप्रयोग केला होता. आणि मग कसा राहुल गांधी देश जोडो वगैरे वगैरे नाटक सुरू होतं. देश जोडो, नफरत की मंडी में मोहब्बत की दुकान वगैरे वगैरे नाटकं चालू होती. आठवतं ना तुम्हाला? याचं कारण त्याला प्रसिद्धी मिळते म्हणजे मतं मिळतील ही जी अपेक्षा असते त्याच्यावरच राजकीय पक्ष चालत असतात. आणि म्हणूनच अशा नाटकांचे नवनवे प्रयोग होत असतात किंवा त्यात थोडाफार फेरबदल करून तीच तीच नाटकं परतही केली जातात. जुने नाटक नव्या संचात अशा पण जाहिराती आपण अनेकदा बघत असतो. हे मी आज एवढ्यासाठी सांगतोय की गेल्या काही वर्षामध्ये किंवा जवळजवळ वर्ष दीड वर्षामध्ये जी नाटकं फसलेली आहेत तरीही त्याचे नवनवे प्रयोग करण्याचा मोह हा दिग्दर्शक आणि लेखकांना आवरलेला नाही. त्यातलं एक नाटक आहे ते जरांगे पाटील नावाचं नाटक आहे. साधारण मला वाटते वर्ष सव्वा वर्ष होऊन गेलं असेल. मराठा आरक्षण, त्यासाठी बेमुदत उपोषण, आमरण उपोषण अशी आतापर्यंत मला वाटते 10-12 उपोषणं जरांगे पाटील यांनी करून झालेली आहेत. आणि जर पोलिसांनी लाठीमार केला नसता आणि पुढची दगडफेक आणि घटनाक्रम झाला नसता तर कदाचित जरांगे पाटील यांच्या पहिल्याच नाटकाचा प्रयोग फसला असता.
पण दुर्दैव असं महायुतीचं की तो प्रयोग यशस्वी झाला आणि खुद्द शरद पवारांसारखे दिग्गज अभिनेते, नाटककार हे अंतरवली सराटीमध्ये जाऊन पोहोचले आणि त्यांना बघितल्यावर जरांगे पाटील इतके एक्साइट झाले होते, इतके उत्तेजित झाले होते की बघा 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 साहेबाची ऊर्जा बघा. बरे उपोषणाने खंगलेले जरांगे पाटील यांना उपाशी पोटी सुद्धा भरपेट आनंद झालेला होता आणि त्यामुळे आपलं अंतरवली सराटीमधलं पहिलं नाटक यशस्वी झाल्यामुळे शरद पवारांनी मग जरांगे पाटलांचे एकामागून एक प्रयोग असे लावले की त्या प्रयोगांचं कॉन्ट्रॅक्ट घेणारे आणि सतत जरांगे पाटील यांच्या बाजूला बसलेले वावरणारे राजेश टोपे बिचारे आत्ता विधानसभा निवडणुकीत दीर्घकाळानंतर 4-5 निवडणुकांनंतर पहिल्यांदा पराभूत झाले. हे फलित आहे जरांगे पाटील यांच्या उपोषणाचं सगळ्यात मोठं फलित काय असेल तर त्या सगळ्या आरंभीपासूनच्या उपोषण काळामध्ये जरांगे पाटील यांच्या अवतीभोवती गोतावळ्यात दिसणारे शरद पवारांचे अत्यंत निकटवर्ती निष्ठावंत असलेले राजेश टोपे हे आपल्याच मतदारसंघात पराभूत झाले. जरांगे पाटील हे कुठेही क्षितिजावर दिसत नव्हते. अशा वेळेला जे राजेश टोपे हे वारंवार विधानसभा निवडणुका 5 वेळ जिंकत होते ते अचानक पराभूत झाले आणि म्हणून मी त्याला जरांगे पाटील यांच्या उपोषणाचं फलित म्हणतो. पण गंमत अशी असते की थोडंसं चाललं तरी बुडत्याला काडीचा आधार म्हणतात, तसे बुडणारे असतात त्यांना असं वाटतं की काडी आपल्याला वाचवू शकते, ओंडका असेल तर काडी काय नाही वाचवणार, काडी तरंगते आपण पण तरंगू. आणि जसं मग शरद पवारांनी हे मराठा आरक्षण जरांगे पाटील हे नाटक यशस्वी केलं आणि जसजसं त्याचा रंग उतरायला लागला आणि त्याची गर्दी कमी व्हायला लागली तेव्हा शरद पवारांनी निर्भय बनो नावाचं नवीन नाटक आणलं. लोकसभेमध्ये या निर्भय बनोचा काहीसा फायदा झाला असं दिसून आलं. काय 100 काय किती सभा घेतल्या ते सांगतात विश्वंभर चौधरी, असीम सरोदे, ते लोकशाही वाचवायला निघाले होते. पण हळूहळू लोकांच्या लक्षात येतं शरद पवार हा माणूस आहे, राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष आहे, यांचा लोकशाहीशी संबंध काय? एक पक्ष आणि त्याचं राजकारण वाचवणं, त्याचं अस्तित्व वाचवणं म्हणजे लोकशाही वाचवणं नाही. हे जसजसं मतदाराच्या आणि जनतेच्या लक्षात येतं तसतसं मग निर्भय बनो जरांगे पाटील, या सगळ्यांच्या मुखवट्यावरचे रंग उतरतात आणि त्यांचं नाटक हे पराभूत व्हायला लागतं, फेल जायला लागतं, फ्लॉप व्हायला लागतं. आणि विधानसभा निवडणुकीत नेमकं तेच झालं. लोकसभेला चालून गेलं नाटक, त्याला एक कारण मोठं होतं. मी परत परत सांगतो की भारतीय जनता पक्षातली उदासीनता आणि भाजपमधल्या कार्यकर्त्यांची निष्क्रियता यामुळे महाविकास आघाडीला मोठं यश मिळालं. ते जरांगे पाटील आणि निर्भय बनो यांच्या पोपटपंचीमुळे मिळालेलं नव्हतं. पण लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीतली मंडळी किंवा भाजप विरोधातली जी मंडळी आहेत त्यांना कमाल किती मतं मिळू शकतात तो प्रयोग यशस्वी झाला होता. आणि ज्यावेळेला ते आपली कमाल मर्यादा गाठत होते त्यावेळेला भाजपने आपल्या क्षमते इतकंही मतदान मैदानात यावं यासाठी प्रयत्न सुद्धा केले नाहीत. त्याची किंमत भाजपला मोजायला लागली. म्हणजे जे भाजपचं नाकर्तेपण होतं त्याला महाविकास आघाडीचे पक्ष आणि त्यांचे जे कोणी पाठराखण करणारे आहेत त्यांना ते आपलं यश वाटलं, ते त्यांचं यश नव्हतं. भाजपच्या उदासीनतेमुळे एखादा स्कॉलर मुलगा सातत्याने वर्गामध्ये पहिला येत असेल आणि एखाद्या परीक्षेच्या वेळेला तो गाफील राहिला, त्याने आळस केला, एखाद दुसरा प्रश्न कमी उत्तरं लिहिली, तर त्याच्यामुळे त्याच्या मागे पडणारा दुसरा तिसरा क्रमांकाचा मुलगा अधिक मेहनत केली असेल तर पहिला येतो. पण म्हणून तो स्कॉलर मुलगा हा नापास झालेला नसतो. पुढच्या परीक्षेमध्ये त्याने मेहनत केली तर तो पहिला येऊ शकतो. पण गवगवा असा करण्यात आला की बघा भाजपचा शो फ्लॉप झाला आणि आमचा शो, आमचं नाटक जबरदस्त चाललं, जबरदस्त चाललं. वस्तुस्थिती ती नव्हती. तुम्ही तुमचे सगळी मतं एकत्र केली आणि भाजप आळशी बसला म्हणून तुम्ही किंचित पुढे गेला होता. त्याचं श्रेय निर्भय बनवलं नव्हतं आणि जरांगे पाटलांना सुद्धा लोकसभेत नव्हतं. आणि म्हणून तीच नाटकं विधानसभेमध्ये रंगवण्याचा जो प्रयत्न झाला ती दोन्हीच्या दोन्ही नाटकं विधानसभेच्या निवडणुकीत आणि मतदानात मतमोजणीत पूर्णपणे तोंडघशी पडली, सरळ सरळ तोंडघशी पडली.
कारण या वेळेला स्कॉलर मुलगा हा आपली पूर्ण ताकद लावून उतरला. आणखीन एक उदाहरण देतो मित्रांनो, आणखीन एक उदाहरण देतो. तुम्हाला आठवतं, भारतामध्ये विश्वचषक स्पर्धा झाली क्रिकेटची आणि प्राथमिक आणि बाद फेरीमध्ये एकही सामना न हरलेला भारतीय संघ हा अहमदाबादला झालेल्या फायनल अंतिम सामन्यामध्ये गाफील राहिला आणि ऑस्ट्रेलियाकडून पराभूत झाला. पण म्हणून भारतीय संघाची गुणवत्ता कमी नव्हती. एक सामना हरला, फायनलचा सामना हरला, पण तोच संघ जेव्हा अमेरिकेत 2020ची स्पर्धा झाली त्यामध्ये परत चॅम्पियन ठरून आला. लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये फरक काय पडला समजायचा असेल तर 50 ओव्हरची मर्यादित षटकांची विश्वचषक स्पर्धा आणि 2020ची स्पर्धा यामधला फरक लक्षात घ्या, निकाल लक्षात घ्या, मग तुमच्या लक्षात येईल की लोकसभेत महाविकास आघाडी जिंकली होती आणि सगळाच्या सगळा गेम विधानसभेला का फिरला, विधानसभेला का फिरला. ज्या क्षमतेने रोहित शर्मा, विराट कोहली वगैरे रन्स काढतात ते अहमदाबादला फायनलला निघाले नव्हते, पण 2020च्या फायनलमध्ये निघाले. मग त्याच्याकडे तुम्ही प्रश्नचिन्ह लावून बघणार आहात का? असो, पण एक गोष्ट झाली की जी नाटकं वर्ष दीड वर्ष जरांगे पाटील आणि निर्भय बनो म्हणून चालली होती ती नाटकं विधानसभेला आता संपूर्णपणे फेल गेली आहेत. आणि अशा वेळेला शरद पवारांनी आपला नवा अभिनेता मैदानात आणलाय, ज्याचं नाव आहे बाबा आढाव. बाबा आढाव, कारण असीम सरोदे नावाचा अभिनेता फेल गेलाय, विशंभर चौधरी नावाचा अभिनेता फेल गेलाय, त्याच्या नावावर आता नाटकाची तिकीट विक्री होत नाही, हाऊसफुल्ल होत नाही. आणि म्हणून अचानक बाबा आढाव नावाचा खूप वयोवृद्ध अभिनेता मैदानात आणला, वय वर्षे 95. शरद पवार साधे आमदार झाले होते त्यावेळेला पुणे नगरपालिकेमध्ये नगरसेवक असलेले बाबा आढाव आज 95व्या वर्षी आत्मक्लेश करायला बसलेले आहेत. आयुष्यभर समाजवादी चळवळीतून काँग्रेस विरोधाचं राजकारण केलेले बाबा आढाव शरद पवार महाराष्ट्राचे गृहमंत्री होते आणि आणीबाणी लावून विरोधकांना तुरुंगात डांबत होते, तेव्हा पवारांनी डांबलेल्या स्थानबद्धांपैकी एकाचं नाव बाबा आढाव होतं. ती सगळी लोकशाही आणि संविधान धाब्यावर बसून इंदिराजींनी आणीबाणी लागू केली आणि त्याचं महाराष्ट्रातलं आणि पुण्यातलं अंमलबजावणी शरद पवारांनी केली होती. आणि बाबा आढाव यांना 19 महिने तुरुंगात राहावं लागलं होतं. ते बाबा आढाव आज काँग्रेसच्या पराभवानंतर आत्मक्लेश करायला बसलेले. कशाला? तर लोकशाही वाचवायला. लोकशाही वाचवायला बाबा आढाव कोणाशी हातमिळवणी करतात? ज्यांनी लोकशाहीचा गळा घोटण्याची अंमलबजावणी केली होती, असे 1975 ते 77 चे गृहमंत्री शरद पवार. कळलं मी नाटक का म्हणतो ते? जितके शरद पवार नाटक करतात तितकेच बाबा आढाव पण नाटक करतात. कारण माणूस विचारधारा आणि तत्वज्ञानाचा पूजक असता, भोक्ता असता, तर शरद पवारांना आपल्या जवळ फिरकू दिलं नसतं की तुम्ही कुठली लोकशाही बोलता, तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा लोकशाहीचा गळा घोटलात. ज्या वेळेला नरेंद्र मोदी राजकारणात आलेले सुद्धा नव्हते तेव्हा ज्या शरद पवारांनी लोकशाहीचा गळा घोटला, ज्या काँग्रेसने लोकशाहीचा गळा घोटला, ज्याच्या विरुद्ध बाबा आढाव मैदानात उतरले होते आणि ज्या आणीबाणीचं शिवसेनेने समर्थन केलं होतं त्या शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते बाबा आढाव सरबत वगैरे पिऊन उपोषण सोडतात. आत्मक्लेश, याला आत्मक्लेश म्हणतात. लोकशाहीचे नव्हे तर आणीबाणीचे आणि लोकशाहीचा गळा घोटण्याचे दोन समर्थक शरद पवार आणि उद्धव ठाकरे हे दोघेही जेव्हा बाबा आढावांच्या बाजूला बसलेले दिसतात तेव्हा बाबा आढाव हे सत्याग्रह आत्मक्लेश करण्यापेक्षा नाटक करतायत, एका पटकथेवर आधारित नाटक करतायत हे आपल्या लक्षात येतं. जितकं जरांगे पाटलांचं उपोषण हे नाटक, आत्ताच्या आत्ता मला गोळी घाला, मी निघालो सागरवर म्हणून तावा तावाने निघालेले आणि पुढच्या गावात जाऊन झोप काढणारे जरांगे पाटील यांचं नाटक होतं. जितकं लोकशाही वाचवायला महाविकास आघाडीचा प्रचार करायला निघालेले निर्भय मनोवाले नाट्य कलाकार होते, तितकेच बाबा आढाव 95व्या वर्षी नाटक करतायत. आणि मग मला बाबा आढाव यांच्याच एका जुन्या समाजोपयोगी अशा मोहिमेची आठवण होते. 50-60 वर्षापूर्वी हेच बाबा आढाव एक समाजोपयोगी चळवळ चालवत होते. एक गाव एक पाणवठा. समाजातला जातीयवाद निपटून काढला जावा, जातीभेद नष्ट व्हावा म्हणून प्रत्येक गावात जातीपाती विसरून एका पाणवठ्यावर सगळ्यांनी पाणी भरावं यासाठी चळवळ चालवणाऱ्या त्या कार्यकर्त्याचं नाव बाबा आढाव होतं, डॉक्टर बाबा आढाव. ते बाबा आढाव आज 60-70 वर्षानंतर एक भाव एक पुरवठा असं नाटक करतायत. एक गाव एक पाणवठा. त्याच्याऐवजी शरद पवारांच्या नाटकात एक पात्र पुरवण्यासाठी बाबा आढाव आले. आणीबाणी लावणारे, आणीबाणीचं समर्थन करणारे आणि आणीबाणीच्या वेळेला तुरुंगात गेलेले, या दोघांमधला एक भाव, एक समान धारणा, एक समान भावना जेव्हा होते तेव्हा तुम्ही करताय तो आत्मक्लेश नसतो, ते निव्वळ नाटक असतं, निव्वळ नाटक असतं, ढोंग असतं. 95व्या वर्षी बाबा आढाव यांनी आपण किती ढोंगी आहोत हे दाखवायला पुढे यावं याची खरंच शरम वाटते. कधी काळी मलाही बाबा आढावांचं कौतुक होतं. त्या तरुण वयामध्ये 50 वर्षापूर्वी बाबा आढावांकडे आम्ही एक आदर्श कार्यकर्ता म्हणून बघत होतो. मी सुद्धा त्या समाजवादी चळवळीतून आलेला आहे. कमलाकर सुभेदार, जगन्नाथ कोठेकर, रमेश जोशी अशा माझ्या तरुण सहकाऱ्यांबरोबर आम्ही बाबा आढावांच्या सत्याग्रहामध्ये भाग घेतलेला आहे. आणि गावोगावी फिरून सगळ्या जातीपाती मोडून एक गाव एक पाणवठा आंदोलन चालवणारा माणूस आज उतार वयामध्ये इतकं ढोंगी नाटक करतो. आपली स्वतःची लाज वाटते. कधीतरी आपण याच्याकडे आदर्श म्हणून बघितलं, कधीतरी आपल्याला मोठा माणूस वाटला होता, याची आज लाज वाटते जेव्हा हा माणूस शरद पवारांच्या फडावर नौटंकीचा नाच करायला येतो. आणि म्हणून मला असं वाटतं की एक प्रकारे हा सगळा प्रकार बघितल्यावर लक्षात येतं की जरांगे पाटील हा नाट्यप्रयोग फ्लॉप झालाय. आता विधानसभेमध्ये निर्भय बनो पण फ्लॉप झालाय आणि त्यामुळे आता नवा आत्मक्लेश नावाचा नवा अभिनेता, जुना अभिनेता आहे पण तो नव्या स्वरूपामध्ये तोच ड्रामा घेऊन शरद पवार आले. काय बोलायचं मित्रांनो, कधी कधी मनस्ताप होतो, मनस्ताप होतो.
याचे बाबा आढावांनी आरशासमोर उभं राहावं आणि आत्मक्लेश ह्या शब्दाचा अर्थ विचारावा. ज्याने लोकशाहीचा गळा घोटून आपल्याला तुरुंगात टाकलं त्याच्या खांद्याला खांदा लावून आपण आत्मक्लेश आंदोलन करतो तेव्हा आत्मक्लेश ह्या शब्दाचा अर्थ काय हे बाबा आढावांनी स्वतःच्या मनाशी विचारावं. आपल्या आरशातल्या चेहऱ्याला बाबा आढाव डोळ्याला डोळा तरी भिडवू शकतील का हे त्यांचं त्यांनी ठरवावं, इतर कोणाला सांगायची सुद्धा गरज नाही. असो, दोन फ्लॉप नाटकांनंतर पवारांनी आणलेलं तिसरं नाटक बाबा आढाव. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.